पाहू शकतात मित्रांनो, क्वालिटी बाजी एकदम, शेळ्या वगैरे बकरे संपूर्ण ही तीनशे दावण.
आज आणल्यात पंचवीस.
काय ऑफर काय त्यांची मग?
तेरा हजारांनी, पंधरा हजारांनी.
हा, सगळं गावरानच आहे ना काही?
हा, गावरान.
मामा, हे मेंढ्यांची काय ऑफर सांगितली आपण?
ते मी दहा हजार सांगू, नऊ हजारांनी चालू आहे मागणी.
हा, याच्यात नर किती साधारण आणि माद्या किती?
न माझ्या विषयी माझ्या तीस नर येतो.
हा, नमस्कार सर्व शेळी पालक मित्रांनो आणि मेंढी पालक मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आहे ना लोणीच्या शेळी आणि मेंढी बाजाराला भेट देण्यासाठी आलो. तर बाजार आहे ना दर बुधवारी भरतो. तर या बाजारचे व्हिडिओ आपण दर बुधवारी अपलोड करत असतो आणि त्या याच्याविषयी संपूर्ण माहिती ना आपल्या चॅनलवर असतेच.
एक दोन
तर पाहूया आजच्या बाजार शेळ्यांच्या काही किमती व कोणत्या जाती शेळ्या आलेल्या आहेत याविषयी संपूर्ण माहिती पाहूया. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात. काही किमती सांगितल्या भाऊ यांच्या मग?
त्यांचे सांगितलं दुईचे तेरा तेरा हजार रुपये.
तेरा तेरा.
हा, सुनील
पाहू शकतात मित्रांनो, काठेवाडी जातीच्या का गाभणी का काठेवाडी जा जातीच्या त्या हं, शेळ्या पाहू शकतात.
गाब नाही ते. महिना महिना टाईम आहे त्यांना.
तेरा तेरा हजार किमती सांगताय ते. एकदम नळदारी आहे ते.
काठेवाडी घोडे आहे ते काठेवाडी.
हं. कुठून आले भाऊ आता आपण?
आम्ही आलो राहू.
राहुरीवरून का? पाहू शकतात क- काही क्वालिटी त्यांची पाहू शकतो. भाऊ दर बुधवारी राहता का मग आपण?
नाही, या टायमालाच येतो आम्ही.
हा का? मग शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापारी.
व्यापारी.
क्वालिटी माल भेटला तरच यायचं बाजारात घेऊन.
क्वालिटी पहा एकदम. भाऊ तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं मग.
मोबाईल नंबर घ्या ना, पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याऐंशी सत्तर पस्तीस.
हां. मित्रांनो पाहू शकतात काही क्वालिटीच्या शेळ्या आहे, वेलेले आहे काही, काही गाभणी वगैरे वेळेला आहे. पंधरा एक दिवसात काही वेतीन किंवा हे काही खाली बकरं पण आहे. क्वालिटी बार शेळ्या आहे एकदम. त्यांच्या काशी पाहू शकतात तुम्ही, पिल्लं पण पाहू शकतात त्यांच्यासोबत. अशा प्रकारच्या शेळ्या आहे एकदम काशी बा क्वालिटी बार शेळ्या आहे. जवळपास दहा एक शेळ्या आहे, पाहू शकतात तुम्ही. ते व्यवहार चालू आहे त्यांचा. हो, पहा काय क्वालिटी आहे एकदम छान अशी, संपूर्ण दावण आहे भाऊ अशी. हो, आज काय किमती मग शेळ्यांच्या?
जी आता कोणती पट्टी तिच्यावर किंमत आहे
तर साधारण काय किमती?
सांगा. ती दिसते तिला दोन पिल्ल आहे, रात्री येली ती.
हां, तिची काय?
तिचं सांगा एकतीस हजार आहे.
एकतीस.
हो.
खाली काय तिच्या?
पाठी दोन, तिला दोन बोकडे आहेत त्या बुंडीला, बुंडी शेळीला.
हिला का? हां हां.
तिचं सांगा अठ्ठावीस हजार आहे.
सांगायला अठ्ठावीस.
हा, त्या पुढलीला दोन पाडबुकडे, ती मागचीला दोन बोकडे आहेत.
हां, हिला दोन बोकडे आहे का?
ती गाभण आहे.
किती महिन्याची गाभणी?
हे प महिन्यात खाली होईल.
खाली होईल. तिची काय ऑफर आहे मग?
हो, तिचं सांगा एकवीस हजार.
एकवीस.
हम्म.
पिल्लांची पण चांगल्या प्रकारची क्वालिटी आहे एकदम. किती शेळ्या आणेल अजून?
आज अकरा.
अकरा आहे का?
हो हो, दर बुधवार येतोय.
दर बुधवार राहता का आपण? पाहू शकतात मित्रांनो, क्वालिटी बाजी एकदम. शेळ्या वगैरे बकरे संपूर्ण ही तीनशे दावण.
या शेळ्या पिलावर.
ही वेलेली का?
हो, दोन बोकडे आहे तिला.
वेली. मग तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्तर झिरो आठ झिरो आठ.
हां, शेतकरी इथं बाजारात आले त्यांना कमी जादा करून भेटून जाईल ना?
हो, प्राईस कमी होणार ना, सांगितले तेवढे कोण देत नाही.
हां चालेल. हां ठीक आहे, धन्यवाद भाऊ. तर शेतकरी मित्रांनो, येईल एंट्री गेट आहे आणि असं संपूर्ण इकडे शेळी बाजार आणि या बाजूला असा मेंढी बाजार भरतो. तर आपण पाहूया व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, बाजार अशा कुऱ्हाडी पण आलेलं राहतं, पाहू शकतात तुम्ही, कुऱ्हाडी पण भेटत राहतं बाजारात. भाऊ कुठून आला तू?
राहता.
राहत्यावरून. बोकडे आहे का? काय ऑफर सांगतो मग यांची?
हा, चौदा हजार.
ऑफर काय सांगतो? चौदा हजार दोन्ही. आपले गावरानच आहे ना?
हा, गाव.
पाहू शकतात मित्रांनो, बोकडे. इकडे असे कुऱ्हाडी वगैरे दावे वगैरे दुकान आहे. काय किंमत सांगितली भाऊ यांची?
यांची अं, साडेतीन नाही.
पाट आहे का बोकडे याच्यात काही?
बोकडे तिन्ही पण, तिन्ही बोकडे.
त्यांनी पण बोकडे आहे का? सांगायला साडेतीन.
हा, साडेतीन नाही.
किती आणले होते मग आज?
आज अं, पंधरा आणले.
बाकीचे विकले ना?
हा, विकलेत बाकीचे.
पाहू शकतात मित्रांनो बोकडे.
एक हो, तो मोबाईल नंबर सांग बरं एकदा.
ऐंशी ऐंशी चौतीस सव्वीस सत्तावन्न.
हां, दर बुधवार राहतो ना तू? काही कमी जादा करून भेटून जाईल ना मग?
शेतकरी आल्यावर कमी जादा होईल.
चालेल, धन्यवाद भाऊ. काय किमती सांगताय मालक?
वीस हजार रुपये सांगितले.
दोन दोघांचे पण वय काय असेल साधारण त्यांचे?
हे आता हे हा सात साडेसात महिन्याचा आहे, हा आठ महिन्याचा.
हां, हा पांढरा आठ महिन्याचा आहे. पाहू शकतात मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे बोकडे. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी भाऊ,
शेतकरी का?
व्यापारी नाही आपण, शेतकरी.
व्यापारी शेळ्या बारा तेरा शेळ्या.
घरी किती शेळ्या आहे मग आता? हा का, चालेल. काय किंमत सांगताय मामा यांची?
वीस हजार.
दोन्हींचे पण का?
हा,
खाट्या का गाबणी?
खाटे खाटे.
काय मामा, आता आपण कुठून आले? गोंदवणी श्रीरामपूर. पाहू शकतात मित्रांनो, शाळा येते. मामा काय वय असेल साधारण यांचे?
विचार केवढा फोटो काढ ना त्याचा. साधारण दीड दोन वर्षाचे.
हिचं काय असेल?
याचे दीड वर्ष.
ही दोन वर्षाची का?
दोन वर्ष.
आणले आज आणल्यात पंचवीस.
शाळा आणल्या मग आज? काय ऑफर काय त्यांची मग?
तेरा हजारांनी, पंधरा हजारांनी.
हा, सगळं गावरानच आहे ना काही?
हा, गावरान, ओरिजिनल गावरान.
तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
ते- अरे त्र्याण्णव त्र्याहत्तर चोवीस झिरो नऊ ऐंशी.
बाजारात आले काही कमी जादा करून भेटून जाईल ना मग?
हा, भेटून जाईल.
चालेल, धन्यवाद. पाहू शकतात मित्रांनो, एकदम क्वालिटी बाज शाळा आहे. पहा काही क्वालिटी
एक एक
पाहू शकतात. गावठीचे पण एकदम ठोकळ आड्या शाळा आहे. इकडं बकरं पण आहे काही. क्वालिटी पाहू शकतात तुम्ही. काय होय ऑफर काय सांगितलं?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. या तांबडीची काय ऑफर सांगता? तांबडीची
दोनशे पंचेचाळीस.
दोन्हीचे पंचेचाळीस. यांचे किती सांगताय भाऊ मग?
यांचे एकवीस नाही भाऊ.
एकवीस नाही का?
हा, पाच गाबण्या.
गाबणी का? हां, मग तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं मग.
शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
कोणकोणते बाजार का?
लोणी, घोडेगाव, शाहूगाव, चाकण.
हां, कुठून आले मामा आपण?
बरोबंडी.
वरवंडी. काय ऑफर आहे मग शेळी? पंचवीस. गाभण आहे शेळी? गाभण आहे ना. वय काय असेल शेळीचे?
आता तिसऱ्या तिसऱ्या इथं आहे हो.
हा तिसऱ्या इथला आहे. पाहू शकतात मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बाजारात ते ना कोकर आलेले पाहू शकतात तुम्ही. मामा, या कोकरांची काय किंमत सांगताय? कोकरांची काय किंमत आहे?
हे बकरं ना
कोकराचे चार हजार.
चार हजार नाही. मग कोणत्या जातीचे आहे ते?
विजयपुरी ते.
विजापुरी का? याच्यात हा बोकडा आहे काय? बोकडेच काय सांगताय या?
बोकडे तीन हजार.
बोकडेच ते. कुठून आले मामा आपण?
राहुरी.
राहुरी. व्यापारी का?
हा.
पाहू शकता क्वालिटी बार विजापुरी आहे. भाऊ, हे नर आहे का मादी आहे?
नर आहे, नर.
नर. काय ऑफर आहे मग यांची?
द्यायचे साडेसहा, सहा साडेसहा म्हणलेले, पाच पर्यंत द्यायचे.
हां, आता पण मागणी किती झाली मग?
मागणी झाली साडेचार.
साडेचारनी मागणी झाली. घरचे आहे का आपले?
घरचेच आहे भाऊ आपले सगळे.
हो, यांची काय ऑफर सांगितली? ऑफर काय सांगितली यांची?
यांची ऑफर
कोणाची सगळ्यांची का एकाची?
हा, प्रत्येकाची काय सांगितली भाऊ?
ही प्रत्येकाची सा- साडेसात साडेसात हजार.
साडेसात. बोकडे किती याच्यात? पाटी किती?
दोन बोकडे आणि एक पाटे.
हा का? ही मधली पाटी आहे का?
हा.
हां, पाहू शकतात मित्रांनो, क्वालिटी बाज बोकडे पण आहे, पाट पण आहे. भाऊ, हे काटेवाडी दिसतंय ना?
कोणचा?
हे राजस्थानी का?
राजस्थान आहे, राजस्थान.
घरचेच आहे का आपले?
हा, आपले बोकड्याचे तसं.
घरी किती शाळा आहे भाऊ आता मग?
घरी आहे ना पंधरा सोळा.
पंधरा एक आहे का? म्हणजे लोणीच्या बाजारला विक्री करता भाऊ? चालेल. हा, आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याहत्तर शेहेचाळीस एक्कावन्न.
हां, शकतात मित्रांनो. हे नराची काय ऑफर सांगितली?
कशी?
नराची
हे पालिकेचे बावीस हजार रुपये.
बावीस हजार. बावीस हजार सांगताय मित्रांनो. कोणत्या जातीचे आहे?
ते मडगळ मधलं आहे. हा, जमनापुरी.
माडगावमधलं आहे का? जमना. हे मेंढीची काय ऑफर आहे मग?
मेंढी कोणची घ्यायची?
तिची तिची काय सांगितली मग?
हां, तिचे का?
हां,
तिचे नऊ हजार रुपये.
नऊ हजार. आणि हिचे?
तिचे सहा हजार.
सहा हजार. मॅडगडमधलं जातीचा नर आहे, क्वालिटी बाज आहे. पाहू शकतात तुम्ही. पाहू शकतात मित्रांनो, लय मोठ्या मेंढ्यांची दावणी.
हा,
मामा, या मेंढ्यांची काय ऑफर सांगितली आपण?
ते मी दहा हजार सांगू, नऊ हजारांनी चालू आहे मागणी.
हां, याच्यात नर किती साधारण आणि माद्या किती?
न माझ्या विषयी माझ्या तीस नर येतो.
हा का? सर्व घरचंच आहे का मला आपण?
नाही, व्यापाराचे चेतन व्यापारी.
व्यापारी का आपण?
हा, आपण व्यापारी आहे काय त्याचं बी घ्या.
हां हां. कोणकोणते बाजार करता मामा मग आपण?
मी बडोद करतो, चाकण करतो, सायखेडा आहे, लोणी.
हां हां. म्हणजे प्रत्येक लोणीच्या बाजार राहते का तुम्ही?
हो, प्रत्येक लोणीच्या बाजाराला राहतो मी.
अच्छा.
मामा, तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन एकतीस पन्नास अठ्ठावन्न.
हां. हम्म, हम्म.
गोपा कुलाळ.
कमी जादा करून भेटून जाईल ना शेतकऱ्यांना?
हा, भेटून जाईल भेटून.
चालेल, धन्यवाद मामा. पाहू शकतात मित्रांनो, मेंढे मेळगाव. काय किमती सांगितल्या यांच्या?
त्यांचे सांगितलं कोकरी सांगितले नऊ हजार रुपयांनी, मेंढ्या सांगितले पंधरा हजारांनी.
मेंढ्यांचे पंधरा आणि कोकरांचे नऊ हजार.
नऊ हजार.
खाली पण कोकरं आहे. ए कोणत्या जातीचे आहे मेंढे साहेब?
हे बिजापुरी का माटगाळा.
विजयपुरी. घरी किती मेंढे आहे आता आपल्याकडे?
घरी आहे चारशे आहे.
चारशे एक आहे का?
हा.
म्हणजे दर बुधवार राहता का आपण? नाही?
हा, दररोज राहतो ना.
कोणकोणते बाजार करता भाऊ मग?
हे काय लोणी, घोडेगाव, वडूज बाजार, सायखेडा, चार पाच बाजार चालत मस्त.
हं, हं. अं, कुठून आले आपण?
आता या वैजापूरून आणलेले.
वैजापूर.
आमचं गाव राहुरी.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणावीस एक्केचाळीस सदुसष्ट तेहतीस.
हां. म्हणजे शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर भेटून जाईल ना कमी जादा करून?
हा, भेटेल ना.
चालेल, धन्यवाद दादा. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून कळवा आणि व्हिडिओमध्ये काय ॲड करायचं अजून तेही कमेंट करून कळवा. चला तर भेटू अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ. धन्यवाद.